संपूर्ण या पृथ्वी तलावरती आणि देवलोकामध्ये सुद्धा गणपती बाप्पाला प्रथम पूजेचा मान आहे. गणपती बाप्पाच्या पूजनाने, नामस्मरणाने संकट वाऱ्यासारखी पळून जातात आणि सर्व सिद्धीचं दैवत म्हटलं जातं, सर्व विद्येचं दैवत म्हटलं जातं. आणि अशा आपल्या गणपती बाप्पाला संकष्टी चतुर्थीचं व्रत आवडतो. तर मित्रांनो, या नवीन वर्षामध्ये आता 6 जानेवारीला वार येतोय मंगळवार आणि या दिवशी संकष्टी चतुर्थी म्हणजेच मंगळवारी अंगारकी चतुर्थी आहे. आणि वर्षामध्ये येणाऱ्या सर्व संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याचं जे फळ मिळतं ते फळ फक्त एका अंगारकी चतुर्थीचं व्रत केल्याने मिळतं. बघा, एवढं मोठं रहस्य या अंगारकी चतुर्थीचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत सुंदर अशी पौराणिक कथा की या संकष्टी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी का म्हणतात आणि हे व्रत पहिलं कुणी केलं, ही सगळी रहस्यमय माहिती जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐक. मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनलमध्ये अगदी अगदी हृदयापासून स्वागत आहे आपलं सगळ्यांचं. आणि शेवटी कमेंट आम्हाला गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट जरूर करा. तर मित्रांनो, या अंगारकी चतुर्थीचं व्रत म्हणजे संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे ना, ती पार्वती मातेनं केलं बघा आपल्या पुत्राच्या रक्षणासाठी, म्हणजेच कार्तिकीच्या रक्षणासाठी केलं बघा. हे व्रत जवळजवळ अधिमाया शक्तीनं विचार करा 4 महिने व्रत केलं. आणि याच्यानंतर अगस्त ऋषींनी हे व्रत केलं 3 महिने विघ्नेश्वरी सिद्धी प्राप्त करण्यासाठी आणि त्यांना विघ्नेश्वरी सिद्धी प्राप्त झाली. आणि याच्यानंतर लक्षात घ्या, रुक्मिणी मातेने सुद्धा व्रत केलं हे आपल्या पुत्राच्या सुरक्षितेसाठी आणि राक्षसांनी सुद्धा हे अंगारकीचं व्रत केलं बघा चतुर्थीचं, आणि सगळ्यांना फलप्राप्ती झाली. तर मित्रांनो, हे व्रत इतकं महत्वाचं आहे की जीवनामध्ये एक आलेला क्षण आहे बघा, आनंदाचा क्षण आहे, सुख समृद्धी प्राप्त करण्याचा क्षण आहे, धनसंपत्ती प्राप्त करण्याचा क्षण आहे. आणि विशेष म्हणजे हे जे आपलं नवीन वर्ष आहे इंग्रजी महिन्याप्रमाणे, यातली पहिली ही अंगारकी चतुर्थी, वार मंगळवार येतोय. आणि मित्रांनो, तिथी प्रथम जाणूया आपण. तर सकाळी 8:01 ही वेळ चालू होती बघा चतुर्थीची. ती दुसऱ्या दिवशी 7 जानेवारीला 6:52 ही तिथी अंगारकीची. आणि या दिवसाचं रहस्य म्हणजे या दिवशी तुम्ही मनापासून व्रत केलं, गणपती बाप्पाचं नामस्मरण केलं आणि दिवसभर उपवास केला आणि चंद्राचं दर्शन घेतलं, ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर एवढं फळ तुम्हाला मिळतं. केलं ना बघा, सगळ्या संकष्टीचं तुम्हाला फळ एकाच दिवसात मिळणार आहे, एका अंगारकीमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं रहस्य पुढं म्हणजे या दिवशी जे तुम्ही पुण्य करता, या दिवशी जी गणपती बाप्पाची भक्ती करता, त्याचं मिळणारं फळ हे अक्षय असतं बघा. आणि दुसरं बी रहस्य, दिवशी जर पाप केलं तर ते पाप सुद्धा अक्षय असतं बघा, कधीच संपून जात नाही. त्यामुळे विचार करा मनापासून आणि गणपती बाप्पाचं नामस्मरण करा. मित्रांनो, याला अंगारकी का बरं म्हटलं गेलं अंगारकी चतुर्थी? आणि सगळ्या संकष्टी चतुर्थीचं जे फळ एकाच अंगारकीला का मिळतं? तर लक्षात घ्या, प्रत्यक्षात गणपती बाप्पानं हे दिलेलं वरदान आहे आपल्या भक्ताला. त्याची सुंदर अशी पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्या वेळात मी आपल्याला सांगतोय, ध्यान देऊन ऐका. तर मित्रांनो, या पृथ्वी तलावरती ऋषी भारद्वाज राहत होते आणि त्यांची पत्नी देवी पृथ्वी घोर तपश्चर्या केली आणि या तपश्चर्यानंतर सुंदर असं सुंदर असं त्यांना पुत्ररत्न प्राप्त झालं. त्याचं नाव ठेवलं मंगळ. मुलाचं पाय पाळण्यात दिसतात असं म्हटलं जातं, ते खरंच आहे. कारण ह्या मंगळला ज्या वेळेला बोलायला लागला ना मंगळ, हा पहिला शब्द तोंडातून गणपती बाप्पा. मंगळचं वय 7 वर्षाचं झालं आणि आपल्या आई वडिलांची परवानगी घेतली. ऋषी भारद्वाज आणि माता पृथ्वी, आई बाबा मला गणपती बाप्पाची तपश्चर्या करायची. माता पित्यांनी सांगितलं, कर रे बाळा. विचार करा, 7 वर्षाचं वय अवघ आणि या मंगळनं घोर अशी तपश्चर्या गणपती बाप्पाची केली. अन्न पाणी काही न घेता बघा उपवास करून तपश्चर्या केली आणि ही तपश्चर्या अनेक वर्ष केली बघा मंगळनं. आणि या मंगळची निस्वार्थ भक्ती, कठोर तपश्चर्या पाहून गणपती बाप्पा आले हो प्रत्यक्षात मंगळला भेटायला. आणि तो दिवस होता कृष्ण पक्षातली ही चतुर्थी. गणपती बाप्पा प्रकट झालेली आणि गणपती बाप्पाने या मंगळला विचारलं, अरे तू वरदान माग मला, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे. आणि त्यावेळी बघा मंगळनं वरदान असं मागितलं की हे गणपती बाप्पा, तुम्ही मला असं वरदान द्या की सदैव तुमच्या पायाशी जागा मला पाहिजे आणि स्वर्गामधले जे देव आहेत त्या स्वर्गामधल्या देवांच्या जवळ मला जागा द्या, त्यांचं पद आहे तसं मला पद पाहिजे. आता गणपती बाप्पानं ऐकलं, ही वरदान देण्याची ताकद गणपती बाप्पामध्ये लक्षात घ्या. आणि गणपती बाप्पानं त्या ठिकाणी सांगितलं, हे मंगळ, तुझ्या मनाची सगळी इच्छा पूर्ण होईल. एवढंच नाही तर गणपती बाप्पानं सांगितलं की हे मंगळ, आजपासून कृष्ण पक्षातली जी येणारी चतुर्थी आहे मंगळवारी, ती अंगारकी म्हणून ओळखली जाईल, तुझ्या नावानं ओळखली जाईल. आणि अंगारकीचं जो कोणी भक्त व्रत करील त्या भक्ताला जी फळ आहे ते अक्षय होईल. त्याचं फळ वर्षामध्ये येणाऱ्या सगळ्या संकष्टी चतुर्थीचं फळ हे एकाच अंगारकी मधून मिळेल.
असं वरदान त्या ठिकाणी गणपती बाप्पांनी या मंगळला दिलं हो. आणि त्या दिवसापासून या संकष्टी चतुर्थीला म्हणजेच कृष्ण पक्षातील जी चतुर्थी मंगळवारी येणारी तिला अंगारकी म्हटलं जाऊ लागलं बघा. म्हणून मित्रांनो, अंगारकीचं व्रत हे अतिशय महत्वाचं आहे बघा. अंगारकीचं व्रत केल्यानं धन धान्य आपल्याला प्राप्त होतं, सुख समृद्धी प्राप्त होते आणि आपली जी संतान आहे त्या संतानीला संरक्षण मिळतं आपल्या मुलाबाळांना बघा. आणि याच ठिकाणी गणपती बाप्पांनी सांगितले, तुमच्या सगळ्या मनातली इच्छा पूर्ण होणार, कुठली बी इच्छा, फक्त जे व्रत आहे मनापासून असावं. ते कुठलीही मनामध्ये आपल्या त्या देवतेविषयी की बाबा हे व्रत पुरं होईल का याच्याविषयी शंका नसावी, तरच ते व्रत पुरं होणार. अहो, याचे अनेक दाखले आहेत. या अंगारकी चतुर्थीचं व्रत दमयंतीने केलं होतं नल राजाला प्राप्त करण्यासाठी. सुंदर अशी कथा आपण ऐकली असेल बघा, प्रेम कहाणी दमयंतीची आणि नल राजाची. आणि या संकष्टी चतुर्थीचं म्हणजे अंगारकीचं ह्या व्रत केल्यानं दमयंतीला बघा नल राजा प्राप्त झालेला होता. गणेश पुराणामध्ये सांगितलेले मंगळदेवाची कथा सुंदर अशी सांगितलेली बघा की मंगळदेवानं या संकष्टी चतुर्थीचं व्रत केलेलं होतं. या व्रताची एवढी ताकद आहे की सूर्यग्रहणाचं जे व्रत तुम्ही करताना, म्हणजे सूर्यग्रहणामध्ये जी आपण तपचार्या करतो, देवाचं नामस्मरण करतो आणि या व्रतापासून मिळणारं फळ सूर्यग्रहणात लक्षात घ्या 10,000 वर्ष ही फळप्राप्ती होते बघा. 10,000 वर्षापर्यंत तुमचे कितीही पुढे जन्म जाऊ द्या ते फळ मिळत राहतं. त्याचप्रमाणे या अंगारकी चतुर्थीचं व्रत केल्यानं ही फळ मिळतं बघा. हे गणेश पुराणामध्ये सांगितलेलं आहे. आणि नारद पुराणामध्ये सांगितलं या व्रताविषयी, अंगारकीविषयी, की संतान सुख मिळतं, धन धान्य आणि येणारी जी संकट आहेत बघा, सगळी संकट इथून पुढची अजिबात तुम्हाला संकट येणार नाही, वाऱ्यासारखी पळून जाणार. तर मित्रांनो, हे सगळं जी व्रताची ताकद आहे फार मोठी बघा अंगारकीची. या दिवशी लवकर उठावं, स्नान करावं आणि संकल्प करावा. लक्षात घ्या, संकल्प केल्याशिवाय तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. संकल्प हा महत्वाचा आहे. साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पाचं नामस्मरण करावं आणि संकल्प करायचा जे काय पाहिजे ते. दिवसभर काम करता करता उपवास तर करायचाच, परंतु गणपती बाप्पाचं नामस्मरण हे मनामध्ये राहावं. आणि संध्याकाळी 9च्या आसपास चंद्र उगवतो आपल्याला माहिती, नामस्मरण करून गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावं, नैवेद्य दाखवावा आणि आपला उपवास सोडायचा. साधी सोपी पद्धत आहे, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छांची पूर्तता होणार. त्यामुळे मित्रांनो, सुंदर अशी माहिती जर आवडली असेल ना की संकष्टी चतुर्थी हिला अंगारकी का बरं म्हटलं जातं, ही सुंदर माहिती आवडली असेल तर गणपती बाप्पा मोरया अशी मोकळ्या मनानं आम्हाला कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.